राष्ट्रीय अन्न व पोषक अभियान अंतर्गत जी कळम कळमण्यामध्ये सोयाबीन व तूर पिकाची शेतीशाळा राबवत आहोत.
सही बात है, ये काम करके।
ह्याच्यामध्ये सर्वात पहिले लक्षात ठेवा, बियाणं मार्केटमधलं असो किंवा घरचं असो, उगवण क्षमता तपासणी केल्याशिवाय पेरायचं नाही. नाहीतर काय होतंय, नंतर बियाण्याची उगवण क्षमता जर बरोबर नसेल तर आपलं नुकसान मोठ्या प्रमाणात होतंय. आणि बियाण्याची उगवण क्षमता तपासणी करताना आपण पाहिलं की एक गोणपाट घेतला आपण ओला करून आणि त्याच्यावरती चांगले ते रँडमली शंभर दाणे काढले त्या बॅगमधले आणि काढल्यानंतर दहा दहा दहाच्या ह्या अशा लाईन लावलेल्या आहेत. आणि हे गोणपाट चांगला ओला केल्यानंतर ह्याच्यावरती बियाणं आपण हे केलेलं आहे आणि हे हे बियाणं ला- हे केल्यानंतर असं हे फोल्ड करून घ्यायचं मस्त. हे फोल्ड केलं, हे सावलीमध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचं आणि बघा दुसऱ्या नाही तर तिसऱ्या दिवशी त्यातून कोंब बाहेर पडतात. आणि जर सत्तर टक्क्याच्या वरती, सत्तर बियाच्या वरती जर हे झालं तर ते बियाणं चांगलं. आणि जर खूप कमी, त्यानुसार आपल्या बियाण्याचं प्रमाण बी ठरवलं जाते, आपल्याला थोडं शिल्लक लागतंय का तेवढंच व्यवस्थित होऊन जाते. नाही तर काय होतंय, बियाण्याची जर चाळीस पन्नास टक्के जर उगवण क्षमता आली तर ते बियाणं वापरण्याच्या लायकीचच नाहीये, मग पीक उगणारच नाहीये. सोयाबीनचं बियाण्यामध्ये हे जे टरकल नाजूक राहतंय, हे फार नाजूक राहतंय. हे काय होतंय, तुम्ही वाहतूक करतात किंवा काही ठिकाणी दुकानामध्ये किंवा घरी घरचं बियाणं वापरतात तर थप्पीवर थप्पी जर जास्त ठेवल्या, चार थप्पीपेक्षा जास्त थप्प्या मोठ्या लावल्या तर काय होतंय, हे बियाण्याची उगवण क्षमता ही कमी होऊन जाते. त्याच्याकरता काय करायचं आपल्याला की बियाण्याची उगवण क्षमता ही तपासायची. ही पद्धत खूप चांगली आहे. ह्या पद्धतीनं तुम्ही घरच्या घरी बियाण्याची उगवण क्षमता तपासू शकता. आणि उगवण क्षमता तपासणी केल्यानंतरच बियाणं तुम्ही लावण करायची.
लावण करायचं आहे, पेरणी करायची आहे.
म्हणजे आपल्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच कळतं हो, किती बियाणं अं, कोंबा फुटले तर काय, मग त्यानुसार कळतं की आपल्याला ह्या बियाण्याची उगवण क्षमता कशी आहे, हे बियाणे आहे.
हम्म.
आणि एकदा जर पेरलं तसंच आणि नंतर मग मोड झाले म्हणून हे केलं, हा कंप्लेंट केली, काय केलं, काय म्हणजे शेतकऱ्यांचा फार मोठा पण नुकसान, पूर्ण सीझनच चालला जातो. तर नंतर आपल्याकडे कसं आहे, पाऊस पडला, वापसा आला की नंतर ऊन पडले की आठ दिवस लगेच पाऊस येत नाही. अशा पद्धतीनं सोयाबीनच्या बियाण्याची उगवण क्षमता तपासणी करायची. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, हे झालं, हे डेमो आपला. एक एक.